शहा यांना इंग्रजी आणि मराठी येत नाही, त्यामुळे ते हिंदीची सक्ती करतायत. कसं पाहता याकडे?
संजय राऊत काय बोलल्याशिवाय त्याचं दुकान चालू शकत नाही. आता सध्या त्याच्याकडे काय माल मटेरियल मसाला काय राहिलेला नाही, त्यामुळे तो रात्रभर विचार करतो आणि मग सकाळी बोलायला जातो. तशी काही परिस्थिती नाही. जे परदेशात जाऊन सगळ्या परदेशातल्या त्या त्या देशाच्या प्रमुख लोकांशी ज्या वेळेला पंतप्रधान एक एक तास चर्चा करतात, ते काय मराठीत करतात, हिंदीत करतात, ते इंग्लिशमध्ये नाही करत. ते आता व्हिडिओ कॅसेट काढून मोदी साहेबांची संजय राऊतला आम्ही पाठवतो, मग कळेल त्याला.
साहेब, आता तुम्ही शेठ, आता तुम्ही जे म्हणाला ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या या सगळ्या संदर्भात त्यांचं असं म्हणणं आहे की मराठी माणसासाठी आणि अस्मितेसाठी आम्ही एकत्रित येण्याचा विचार सुद्धा होत आहे.
ते बाळासाहेबांच्या आव-
मग ही अस्मिता, हे मराठी माणसाची वाद हे आतापर्यंत आठवण होते का? नेमकं काय आतापर्यंत घडलेलं होतं आणि आत्ताच नेमकं असं कसं काय बोलत होतं जेव्हा एकनाथ शिंदे बाहेर पडले?
मराठीचा मुद्दा तसा राज ठाकरेंचा पूर्वीपासून आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु आम्ही पण जे महायुतीतले लोक आहोत त्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि आम्ही शिवसेना शिंदेसाहेब बाळासाहेबांची हे आम्ही हिंदुत्ववादी म्हणूनच एकत्र आलो आणि ते आम्ही काम करतोय. त्याच्यामुळे मराठीचा मुद्दा आम्हाला जर कोण भारतीय जनता पार्टी आणि जर शिवसेनेला शिकवायचा कोणी प्रयत्न करत असेल तर ते बरोबर नाही असं आम्हाला वाटतंय.
आदित्य ठाकरे अ, असं म्हणाले की बाळासाहेब ठाकरेंचा आवाज आवाजावरून टीका करण्याची एकनाथ शिंदेची लायकी नाही, अशा भाषेत त्यांनी अ, एकनाथ शिंदेवर टीका केली.
<clears throat> आता काय आहे, दिवा विजताना त्याची वात मोठी होते, तशी आता आदित्य ठाकरेंची स्थिती झालेली आहे. कारण नव्वद नगरसेवक मुंबईचे, त्याच्यापैकी जवळजवळ पंचावन्नच्या पुढे आत्तापर्यंत आमच्याकडे आलेत आणि आत्ता आणखीन एक अर्धा लोक लाईनीत उभे आहेत, त्यांचं पण आम्ही जय महाराष्ट्र करतोय. त्याच्यामुळे त्यांना ते तसं वाटत असेल.
कधी होईल जय महाराष्ट्र?
एक आठ दहा दिवसामध्ये अजून आठ दहा नगरसेवक येतील.
मुंबई महापालिका
मग कुठले? एकच लक्ष, मुंबई महानगरपालिका
युती म्हणून मुंबई महापालिका ठीक असं
व्हायला पाहिजे. युतीमध्ये होईल आणि युतीमध्ये सत्ता आम्ही मुंबई असेल, ठाणे असेल, ह्या ज्या मोठ्या महानगरपालिका आहेत, कल्याण डोंबिवली असेल, ह्या आम्ही युतीमध्येच लढून त्या आणू.
उर्वरित महाराष्ट्रात, कारण परवा निलम त्यांचं एक वक्तव्य आलं की ठाणे आणि मुंबई वगळता उर्वरित महाराष्ट्रात युती होईल असं वाटत नाही, असं त्या म्हणाले.
काय कल्पना नाही, ते बोलले, आम्ही ऐकलं पाहिलं ते, परंतु आता त्याला काय त्याने आत्मपरीक्षण केलं आम्हालाही नाही माहिती. गोरेताईंना आम्हाला पण विचारावं लागेल की बाबा असं काय कुठनं माहिती घेतली किंवा काय, कारण आम्ही सगळीकडे जुळवाजुळव करतोय. आजच आता आमचे सहकारी मित्र देशमुख इथे बसलेले आहेत, आपल्याला माहिती आहे की आम्ही हातात हात घालून चालतोय. इथल्या ज्या सीट त्यांनी उभ्या केल्या होत्या त्या आम्ही पूर्ण शर्तीने ताकदीने त्यांना सहकार्य करून त्या निवडून आणल्या, हे आपल्यालाही कल्पना आहे. मग आम्ही एकत्र आहोत का नाही तुम्हाला दिसतं.
उद्धव ठाकरे असं म्हणत की काँग्रेसच्या काळामध्ये शिवसैनिकांना टाळा लावण्याच्या धमक्या येत होत्या, तशाच पद्धतीच्या धमक्या आता देखील आमच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना येत आहेत. तर कुठेतरी तुमच्या सरकारवर तुम्ही दबाव आणताय.
असं होणार नाही. ज्याने काय केलं नाही, करणार नाही, त्याला कोणालाही अडचण नाही. पण ज्या काय आता घटना काही ठिकाणी अशा चुकीच्या घडत आहेत तर त्या चुकीच्या घटनाला आळा बसवण्यासाठी ठोस उपाययोजना ही करावीच लागणार आहे. असे जर नाही केली तर मग अडचण होईल. आज आपण बीडचं प्रकरण पाहतोय की आता त्या प्रकरणावरनं महाराष्ट्र संपूर्ण अलर्ट झालेला आहे की ज्या ज्या लोक अशी जे काही करायचा प्रयत्न करतील त्याला तिथंच जाम केलं जाईल आणि म्हणून करता स्ट्रिक्टली जाणं गरजेचं आहे.